मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन फॉर्म्युले वापरून कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. दोन्ही फॉर्म्युले खूप सोपे आहेत आणि तुम्हाला कटिंग ही 100% येणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही कोणत्याही एका पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर बघा, हे आहे कटोरी ब्लाऊज. तर यामध्ये बघा, A to Z detail माहिती मी तुम्हाला देणार आहे की गळा कसा टाकायचा, शोल्डर कितीवर घ्यायचे, कटोरी कशी वाढवायची, कटोरी कितीने वाढवायची, हे टक्स किती टाकायचे, खालची क्रॉसपट्टी कशी घ्यायची, किती घ्यायची, कोणत्या मापासाठी किती घ्यायची, म्हणजे A to Z total माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटपर्यंत मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण समोरच्या साईडचे माप काढणार आहोत. यामध्ये मुंडा खोली सर्व काही डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण मेन मेन माप घेऊन घेऊयात. तर आपल्याला समोरचा गळा आणि मागचा गळा उंचीला किती आहे ते पहिले घ्यायचं आहे. तर बघा, आपण ज्यावेळेस समोरच्या साईडची कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला मागच्या गळ्याची उंची माहीत असणे गरजेचे आहे. मागच्या गळ्याच्या उंचीनुसारच आपण सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे कमी जास्त करत असतो. तर मागचा गळा इथे मी लिहून घेणार आहे, समोरचा गळासुद्धा मोजून घेणार आहे आणि ब्लाऊजची उंची मोजून घेणार आहे. हे मेन मेन माप मी मोजून घेणार आहे. तर इथे मागच्या साईडची उंची आपण मोजून घेणार आहोत. बरोबर शोल्डरवर वरती टेप ठेवायचा आहे, तर खालपर्यंत टेप असा व्यवस्थित ठेवायचा आहे. तर उंची आहे 13 इंच. इथे तयार 13 इंच आहे. मागच्या साईडची कटिंग करत असताना अर्धा इंच आपण जास्त घेत असतो, वरती पाव इंच शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि पाव इंच खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी. पण समोरच्या साईडची कटिंग करत असताना आपल्याला 1 इंच जास्त घ्यावी लागते. म्हणजे मागची 13 आहे तर समोरची आपल्याला 14 घ्यावी लागणार. आपण नंतर मापे टाकताना वाढून घेऊयात. आता जसेच्या तसे आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. मागची उंची 13 आहे तर लिहून घेतलेली आहे. मागचा गळा 9 इंच आहे तर मी इथे लिहून घेतलेला आहे. समोरचा गळा बघा असा व्यवस्थित करायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे. तर 5.5 इंच आहे समोरच्या गळ्याची उंची. इथे सर्व जसेच्या जसे जे माप आलेले आहे ते लिहून घेतलेले आहे. आणि हा ब्लाऊज 36 साईजचा आहे तर ते सुद्धा मी इथे मोजून घेतलेले आहे. तर आता 36 साईजचे माप मी तुम्हाला इथे काढून दाखवणार आहे. माप काढत असताना सर्वप्रथम आपल्याला छातीचा चौथा भाग काढावा लागतो. तर 36 छातीचा चौथा भाग 9 इंच आणि 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन. तुम्ही 1.5 इंचसुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता, आवडीनुसार शिलाई मार्जिन ठेवायची आहे. आता ही लाईन आपण ओढून घेणार आहोत. A to Z details माहिती सांगणार आहे, बारीक बारीक माहिती सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, या व्हिडिओपासून नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे.
उंची आहे 13 इंच, तर समोरची साईड आपण काढणार आहोत. तर समोरच्या बाजूसाठी आपल्याला उंची घ्यायची आहे 14 इंच, 1 इंच वाढून घ्यायची आहे. तर ती 1 इंच का वाढून घ्यायची आहे तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. मागच्या साईडला बघा आपण अर्धा इंच वाढवत असतो, दोन्हीकडे पाव पाव इंच शिलाईमध्ये जात असते त्यासाठी, पण समोरच्या साईडला तिन्हीकडे शिलाईमध्ये जात असते, वरती जाते आणि आपण जे क्रॉसपट्टी जोडतो तिथे आणि खाली क्रॉसपट्टी जोडते तिथे 2 वेळेस शिलाईमध्ये जात असते. म्हणजे समोरच्या साईडला कपडा आपला जास्त लागत असतो, त्यामुळे आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचा आहे. नाहीतर काय होईल, आपण जर समोरच्या साईडला वाढून घेतले नाही तर आपली मागची साईड मोठी होईल आणि समोरच्या ब्लाऊजची उंचीही कमी होईल. त्यामुळे मागची बाजूही समोरच्या साईडला येण्याची शक्यता जास्त असते, ब्लाऊज समोरच्या साईडला जास्त उतरतो. तर इथे बघा मी चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. समोरची ही शिलाई मार्जिन आहे. मागची साईड मी काढून दाखवणार नाही कारण की व्हिडिओ हा खूप मोठा होईल. तर बघा सुरुवातीपासून आपण शोल्डरसाठी 5.5 इंचावर माप टाकत असतो, पण इथे तसे करायचे नाही. आपला मागचा गळा हा 9 इंचाचा आहे. तर बघा हा आपला फॉर्म्युला आहे. मागच्या गळ्याची उंची जर 5, 6, 7 इंच असेल तर आपल्याला सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे 5.5 इंचावर टाकावे लागते. तेच जर 8, 9, 10 इंच उंची असेल तर अर्धा इंच कमी करावे लागते, म्हणजे ते माप तुम्हाला 5 इंचावरच टाकावे लागते. तर मी सुरुवातीपासून शोल्डरचे माप 5 इंचावर का टाकलेले आहे, कारण की आपला गळा हा 9 इंचाचा आहे, 8, 9, 10 इंचाच्या मधात बसतो, म्हणजे या फॉर्म्युल्यामध्ये बसतो. तर 9 इंचाचा गळा असल्यामुळे हे 5.5 इंचाचे मी माप टाकलेले आहे. आता काय करायचं आहे, गळ्याची उंची आहे आपली, समोरच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंच, तर अर्धा इंच वाढून मी 6 इंचावर माप टाकलेले आहे. आता बघा इथे 5 इंचाचे शोल्डर टाकलेले आहे, तर 2 इंचाचा गळा आणि 3 इंचाचे शोल्डर, वरती 2 आहे गळ्याची रुंदी, तर खाली 2.25 घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याचा आकार तुमचा व्यवस्थित येतो. आता आपल्याला चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर इथे चौकोनी बॉक्स तयार करून मी गळ्याला आकार देऊन घेणार आहे. तर बघा गळ्याचा आकार असा व्यवस्थित येतो. आता मुंडा आपण 36 साईजसाठी 5.5 इंचावर टाकत असतो, तर हा कोणत्या साईजसाठी किती इंचावर टाकायचा याचासुद्धा आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. आता समोरच्या मुंड्याला तुम्ही काय करता, 1 इंचावर खोली देऊन घेता, तर 1 इंचावर द्यायची नाही, मागच्या गळ्यानुसार ही खोली द्यायची असते. आपला समजा गळा लहान असला तर आपण 1 इंचावर देत असतो, पण आपला गळा हा मोठा आहे, लहान नाही. आपला गळा आहे 8, 9, 10च्या मध्ये, म्हणजे 9 इंच आहे, तर आपल्याला इथे पाव इंच कमी करावे लागेल. तर इथे पाऊण इंचावर आपल्याला ही खोली द्यायची आहे. पाऊण इंचावर खोली दिल्यामुळे तुमच्या समोरच्या मुंड्यामध्ये कसाच झोळ येत नाही. तर बघा आता इथे मी मार्किंग केलेली आहे. आता मुंड्याची उंची मोजून घ्यायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आणि हा समोरच्या साईडचा मुंडा आहे, तर समोरच्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे.
या पद्धतीने तुम्ही मुंड्याला मार्किंग केली तर तुमच्या मुंड्यामध्ये कसलाही झोळ येत नाही, चुन्या पडणार नाही. बघा असा आता आकार देऊन घ्यायचा आहे. जे आपल्याला पॉईंट मिळालेले आहे तिथून असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता यापुढे मुंड्याच्या खाली झोळ येऊ नये त्यासाठी तुम्हाला जर तुमची साईज 36च्या आतमध्ये असेल तर शिलाई मार्जिनच्या समोर तुम्हाला 1.25 इंच वाढवायचे आहे आणि 36च्या वरती असेल तर अर्धा इंच वाढवायचा आहे. खाली अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे. तर मी 36 आहे तर अर्धा इंचावर मार्किंग केलेली आहे. आता अशी लाईन ओढून घ्यायची आहे आणि अशी लाईन ओढून घेतल्यावर मुंड्याचा जो आकार असतो तो तिथपर्यंत देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मुंड्याला आकार दिल्यास तुमच्या मुंड्यामध्ये चोळ तर निर्माण होत नाही, त्यासोबतच मुंड्यामध्ये ब्लाऊज टाईटसुद्धा होत नाही, कारण की हा कपडा जो अर्धा इंच असतो तो कट होतो आपला. तर बघा आता हे 36 साईजचे माप आहे, तर वरतून आपल्या कटोरीचे जे टक्स असते ते कितीवर टाकायचे आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. हे जर तुमचे तंतोतंत टाकले गेले तर तुमची कटोरी बरोबर कटोरीमध्ये फेसोफेस बसते आणि ब्लाऊज समोरच्या साईडला उतरत नाही. तर हे काढण्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला सांगणार आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच मिसळवायची आहे, म्हणजे 1.5 इंच प्लस करायची आहे. हे 36 साईजपर्यंत, त्यापेक्षा मोठी साईज असेल तर एक स्पेशल व्हिडिओ मी त्यावर बनवणार आहे. 36 साईजपर्यंत तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचं आहे. छातीचा चौथा भाग येते 9 इंच आणि त्यामध्ये 1.5 इंच तुम्ही प्लस केले तर येते 10.5 इंच. तर 10.5 इंचावर तुम्हाला मार्किंग करायची आहे, बरोबर तुमच्या कटोरीचा टक्स तुम्हाला मिळणार आहे. तर इथे 10.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि अशी डॉट डॉटमध्ये मार्किंग तुम्हाला करून दाखवलेली आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी कधीही मोठ्या साईजसाठी लहानच काढायची आहे, त्यामुळे तुमची कटोरी व्यवस्थित बसेल. समोरून मी इथे 2.5 इंच घेत आहे आणि कमरेच्या खाली 2 इंच घेत आहे, म्हणजे परफेक्ट आपली एवढी क्रॉसपट्टी तयार होणार आहे आणि कापडावर आपण शिलाई मार्जिन वाढून घेणार आहोत. तर तुम्ही बघा क्रॉसपट्टीचा आकार असा देऊन घेता, हा चुकीचा आकार आहे. इथे बघा लक्षपूर्वक बघा, तुम्हाला कटोरीच्या खाली गोलाकार क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. तर बघा इथे 0.25 इंच अर्धा इंच असा गोलाकार द्यायचा आहे. त्यामुळे काय होते की ही क्रॉसपट्टी तुमच्या कटोरीवर कशी चढत नाही आणि जे कटोरीचा आकार आहे गोलाकार बरोबर आपल्या कटोरीमध्ये बसतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. इथे बघा या फॉर्म्युल्याने कटोरीचा टक्स मी इथे काढून दिलेला आहे तुम्हाला बरोबर. तर हा टक्स तर आलेला आहे, पण प्रत्येक मापासाठी कटोरी कितीवर टाकायची, म्हणजे 5 का 5.5 का 6 का 6.5, हे तुम्हाला फॉर्म्युल्यानुसारच समजणार आहे. तर इथे मी 2 फॉर्म्युले देणार आहे. तर बघा पहिला फॉर्म्युला आहे आपला आपल्याला काय करायचं आहे, 36चा सहावा भाग काढायचा आहे. 36चा सहावा भाग किती येते, 6 6 36, 6 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचा आहे. छातीचा सहावा भाग काढायचा आहे आणि जो सहावा भाग येईल त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. तर आपले किती येणार आहे, 6मधले अर्धा इंच कमी केल्यावर 5.5 इंच. तर 5.5 इंचाची आपल्याला 36 साईजसाठी इथे कटोरी आलेली आहे. हा झालेला आहे पहिला फॉर्म्युला. आता दुसरा फॉर्म्युला सांगते. आपल्याला काय करायचं आहे, आपण जे छातीचे चौथा भाग टाकत असतो, आता इथे आपल्या छातीचा चौथा भाग 9 इंच आलेला आहे, तर त्याचे आपल्याला 3 भाग करायचे आहे. 9 इंचाचे 3 भाग करायचे आहे, समान 3 भाग करायचे आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा तुम्ही. 3 भाग कसे करायचे आहे, 3 त्रिक 9. बघा इथे 3 भाग 3 3 इंचाचे येणार आहे. 3 3 3 म्हणजे 3 त्रिक 9. तर 2 भाग आपल्याला कटोरीसाठी घ्यायचे आहे, म्हणजे 3 आणि 3 6. तर 2 भाग आपल्याला कटोरीसाठी घ्यायचे आहे आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. जे तुमचा छातीचा चौथा भाग असेल त्यामध्ये आपल्याला 3 भाग समान करायचे आहे, 2 भाग कटोरीसाठी घ्यायचे आहे आणि जे 2 भाग कटोरीसाठी आलेले आहे त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कटोरी काढू शकता. तर ते सुद्धा सेम माप येणार आहे. जशी वरची काढलेली आपण तशीच खालची जे 2 नंबरचा फॉर्म्युला वापरून काढणार आहोत तर तेच येणार आहे, सेमच येणार आहे. आणि तुम्हाला जर तक्ता लागत असेल तर मी इथे तक्तासुद्धा तयार करून देणार आहे. तर बघा इथे आता आपली कटोरी आलेली आहे 5.5 इंचाची. तर 5.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. कटोरीचा पॉईंट इथे आपल्याला मिळालेला आहे. आता आपण गळ्यावर खालून 1 इंचावर मार्किंग करणार आहोत किंवा वरतून तुम्हाला 5 इंचावर मार्किंग करायची आहे, 5च्या खाली मार्किंग करायची नाही. तर चला मी वरतून 5 इंचावर मार्किंग केलेली आहे. गळ्याचा आकार देण्यासाठी खालून 1 इंचावर करायची आहे. एक कुठलीही तुम्हाला ट्रिक वापरायची आहे. आता कटोरीचा आकार देण्यासाठी तुम्हाला समोरच्या मुंड्यापासून 3 मार्किंग करायची आहे. एक 2 इंचाची, एक 2.25 इंचाची आणि एक 2.5 इंचाची. आता 3 पॉईंट आपल्याला इथे मिळालेले आहे. त्या 3 पॉईंटमधून आपला आकार कोणत्या पॉईंटमधून जातो तो बघायचा आहे. तर 1 नंबरच्या पॉईंटमधून आपला आकार गेलेला आहे. अशा पद्धतीने हा सुद्धा फॉर्म्युला मी तुम्हाला इथे सांगितलेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये बघा किती सारे फॉर्म्युले मी आज तुम्हाला सांगितलेले आहे. तर बघा कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे आणि हा जो वरचा आहे तो आपला कटोरीचा पॉईंट आहे, म्हणजे टक्स पॉईंट आहे. तर बघा आता आपल्याला ही कटोरी मोजून घ्यायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. टक्स पॉईंट मधामध्ये आलेला आहे. आता कटोरी कशी वाढवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे संपूर्ण आपल्या समोरच्या भागाची मार्किंग झालेली आहे. तर तुम्हाला इथे बारीक सारीक गोष्टी संपूर्ण फॉर्म्युल्यानुसार मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर चला आता इथे आपण कटोरी वाढून घेऊयात. आता मी हे बाजूचे सर्व पुसून टाकणार आहे आणि कटोरी ही जशाची तशी ठेवणार आहे. तर बघा, ही आपली मूळ कटोरी आहे. आता ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे, पण वाढवल्यावर कापडावर कशी ठेवायची आहे ती आधी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हा कापड आहे, तर कापडामध्ये आपल्याला सरळ कटोरी ठेवायची नाही. कधीही कटोरी तिरकस लाईनमध्ये ठेवायची आहे. तिरकस लाईनमध्ये कपडा ताणल्यासारखा असतो आणि सरळमध्ये कपडा ताणत नाही. ताणलेल्या कपड्यामध्ये तुम्हाला अशी कटोरी तिरकस लाईनमध्ये ठेवायची आहे, त्यामुळे तुमची कटोरी अंगामध्ये फेसोफेस बसते. हे सुद्धा एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. आता 36 साईजचे माप आहे, तर दोन्हीकडून आपल्याला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. 36 साईजच्या मापामध्ये 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवत असते आणि समोरच्या हुकाच्या आणि कटोरी जोडण्याच्या साईडने 0.25 इंच वाढवायची आहे आणि अशी मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, आता ही मार्किंग आपल्याला अशी जोडायची आहे आणि जोडून झाल्यावर हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. तर इथे मध्य मी आपल्या मूळ कटोरीवरच काढलेला आहे, तर तेच येणार आहे, पण तुम्हाला इथे मध्य काढून दाखवते. बघा, मध्य आपला निघालेला आहे. आता काय करायचं आहे, खाली आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. म्हणजे 1.5चा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. 36 साईजसाठी 1.5 इंचाने कटोरी सगळीकडून वाढवायची आहे. प्रत्येक साईजसाठी कितीने वाढवायची याचा स्पेशल चार्ट देणार आहे आणि व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे. फक्त आपले रेग्युलर व्हिडिओ बघा. तर आता इथे बघा काय करायचं आहे, कटोरीला जे टक्स द्यायचे ते सुद्धा आपल्याला 1.5 इंचावर द्यायचं आहे. 1.5 हे लक्षात ठेवायचे आहे. बघा, या साईडने 1.5 इंच आणि या साईडने सुद्धा 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. पण तुम्ही काय करता, ही मार्किंग झाल्यावर कटोरी अशीच जोडता, अशी जोडायची नाही. आपल्याला काय करायचं आहे, मधातला जो पॉईंट आहे तो मोजून घ्यायचा आहे. हा पॉईंट कितीवर आलेला आहे, 2.5 इंचावर आलेला आहे. समजा हा जर 2.5 इंचावर आला असेल तर तुम्हाला दोन्हीकडे 2.5-2.5 इंचच मोजून घ्यायचा आहे. हा 3वर आला असेल तर दोन्हीकडे 3-3 इंच मोजून घ्यायचा आहे. तर बघा, मी हा पॉईंट दोन्हीकडे बरोबर करून घेत आहे. इथे पण केलेला आहे आणि इथे पण करून घेत आहे. बघा, म्हणजे इथे थोडासा तुमचा गोलाकार येणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही आकार दिला तर तुमच्या कटोरीचा टक्स एकदम परफेक्ट येतो, कसाच चुकत नाही. तर बघा किती सुंदर इथे कटोरी वाढवलेली आहे. ही कटोरी एकदम परफेक्ट बसते आणि गोल येते, आकार व्यवस्थित येते आणि परफेक्ट बसते. कटोरी कुठेही टोकाची येत नाही आणि कुठेही चपटी होत नाही. आणि हा जो आपला साईड पार्ट आहे या साईड पार्टमध्ये कटोरी फेसोफेस बसते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा किती सारे फॉर्म्युले मी सांगितलेले आहेत. तर मला कमेंट करून सांगा की इतके सारे फॉर्म्युल्यासहित तुम्हाला कुणीतरी अशी कटिंग सांगितली का? तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने एकदा कटिंग करून बघा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल, कसाच चुकणार नाही. तर बघा, ही कटोरी आता मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, इथे कटोरी बरोबर 5.5 इंचाची आलेली आहे आणि टक्स हे 2 इंचाचे आपले तयार होणार आहे शिलाईमध्ये जाऊन. तर बघा, एकदम परफेक्ट इथे हा ब्लाऊज कस्टमरला बसलेला आहे, एकदम परफेक्ट ब्लाऊज आपला तयार होतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.